नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये आपलं एकदा स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे Zen model, Zen V X I. बघू शकता आपण, एम एच एकोणावीसमध्ये आहे गाडी. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. दोन हजार चारची व्ही एक्स आय मॉडेल आहे. या गाडीमध्ये ए सी देखील आहे, एकदम छान प्रकारे चिल्ड करतो आहे. पॉवर विंडो आहेत फ्रंट टू आणि पॉवर स्टेअरिंग एकदम स्मूथ आहे गाडीचं. हा फ्रंट साईड व्ह्यू दोन हजार चारचा आहे. आर आर व्हॅलिड आहे गाडीचं. हा लेफ्ट साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. टायर पोझिशन देखील चांगली आहे गाडीची. सेवन्टी एटी पर्सेंट टायर आहेत गाडीचे. प्युअर पेट्रोल आहे गाडी, एल पी जी नाही आहे गाडीला लागलेलं. ॲज it is pure पेट्रोलच वापरली आहे गाडीला. एम एच एकोणवीस क्यू एक्क्याण्णव वीस हा Abhas Carsचा बॅजिंग आहे. तुम्हाला कोणाला काही कॉन्टॅक्ट करायचं असेल गाडी संदर्भात तर या नंबरला तुम्ही मला फोन करू शकतात. आणि हो, बरेचसे लोक गाडी विकले गेल्यानंतर फोन आणि कॉल करतात आणि तेव्हा मग गाडी सोल्ड आउट झालेली असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघतात तेव्हाच तुम्ही फोन आणि मेसेज करू शकतात मला. मागील टायर पोझिशन देखील चांगली आहे. हा लेफ्ट साईड व्ह्यू गाडीचा. शिकण्यासाठी देखील चांगली आहे गाडी आणि फॅमिली यूज देखील करू शकतात आपण. हिचा दोघं कामं आपले होतील याच्यामध्ये. शोरूम कंडिशन आहे गाडी अगदी, बघू शकता आपण. स्टेपनी देखील चांगली आहे गाडीची, अगदी शोरूम शोरूम ठेवली आहे. तुम्हाला या किल्लीवरनं समजेलच गाडीची. सोबतची किल्ली आहे गाडीला अजून देखील. वेल गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. हे गाडीचं मीटर, गाडीच्या power window, front power window आहे गाडीला. हे ए सीचे वेंट्स आहे, हे कंट्रोल्स आहे, मोड ए सीचं बटन आहे, क्लिअर नवीन आहे. फाईव्ह स्पीड गिअरबॉक्स आहे गाडीला. सहावा रिव्हर्स, हँडब्रेक देखील वर्किंग आहे गाडीमध्ये. वेल गुड कंडिशन आहे गाडी अगदी. हा फ्रंट साईड व्ह्यू झाला गाडीचा आतील. आता बॅक साईडचा दाखवतो तुम्हाला.
इकडे मॅन्युअल येतात विंडोज. मागच्या साईडला स्पेस देखील असतो. इतकंही छोटी आहे गाडी असं नाही बसत. मागे स्पीकर्स वगैरे लावले आहेत. जागा बरीचशी आहे मध्ये. आतील व्ह्यू आहे गाडीचं. आता एकदा तुम्हाला इंजिन रूम दाखवून देतो, मग प्राईसबद्दल बोलूया आपण. शिकण्यासाठी एकदम परफेक्ट कार आहे. शिकून तुम्ही घरी देखील यूज करू शकतात गाडीला. वेल गुड कंडिशन आहे गाडी, बघू शकता आपण. A C, power steering, power window, एवढ्या छोट्या सेगमेंटमध्ये सगळं वर्किंग कंडिशनमध्ये आहे अजून देखील. तर प्राईसचं जर सांगायचं म्हटलं तर गाडीची आस्किंग प्राईस आपण साठ हजार रुपये सांगतोय, फक्त साठ हजार रुपये. कोणाला आवडली असेल गाडी तर तुम्ही मला फोन करू शकता किंवा मेसेज करा किंवा तुम्ही कमेंट करू शकता. एकदम बेस्ट गाडी आहे, वेल गुड कंडिशनमध्ये आहे. एवढ्या जुन्या मॉडेलमध्ये well good condition, showroom condition ठेवली आहे. जर कोणाला आवडली असेल तर तुम्ही मला फोन करू शकतात किंवा मग मेसेज करा. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कुठली गाडी हवी असेल तर त्यासाठी तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. ती गाडी तुम्हाला पर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करेल. Abhas Carsला असंच सपोर्ट असू द्या. धन्यवाद.